मी जीवनाचा एक नम्र उपासक. सभोवतालचा सारा संसार सुखी व समृद्ध व्हावा, ज्ञान विज्ञान संपन्न व कलामय व्हावा, प्रेममय व्हावा, हीच एक मला तळमळ आहे. माझे लिहिणे व माझे बोलणे, माझे विचार व माझी प्रार्थना या एकाच ध्येयासाठी असतात.
नमस्कार. महाराष्ट्र समाजसेवा संघ या आपल्या मातृसंस्थेचे आदरणीय सर्व विश्वस्त, कार्यकारिणी सदस्य, उपस्थित आजी माजी मुख्याध्यापक तसेच शिक्षक शिक्षकेतर वृंद, समस्त पालक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणी, तुम्हा सगळ्यांना प्रथमतः सादरपूर्वक नमस्कार. आज दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी आपण सगळे नवरचना विद्यालयाच्या प्रांगणात एकत्र आलेलो आहोत ते पूज्य साने गुरुजींच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षाच्या सांगता सोहळ्याच्या निमित्ताने. शाळेत पूज्य साने गुरुजींचे स्मृती जागर अभियान राबवले गेले. साने गुरुजी एक संवेदनशील, सौजन्यशील व्यक्तिमत्वाचे एक प्रसिद्ध लेखक, कवी, शिक्षक, स्वातंत्र्यसैनिक होते. एक मूल्याधिष्ठित समाजसेवक तसेच मातृप्रेमी, मातृहृदयी व्यक्तिमत्व होते. त्यांच्यातील मूल्ये, त्यांचे मातृप्रेम, त्यांचे संस्कारी मन विद्यार्थ्यांना समजावे, त्यांनी देखील साने गुरुजींच्या या गुणांचे अनुकरण व अनुसरण करावे यासाठी संपूर्ण वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम घेतले. त्यात साने गुरुजींच्या प्रार्थना, समूहगीतांचे पाठांतर, कथामाला, संस्कार वर्गांचे आयोजन, नाट्यीकरण, काव्यवाचन असे कार्यक्रम वर्षभर चालू होते. दिनांक 2 डिसेंबर 2024 ते दिनांक 23 डिसेंबर 2024 या मार्गशीर्ष महिन्याच्या 21 दिवसांच्या काळात आमच्या शिक्षकांनी साने गुरुजींच्या स्मृती जागराचे एक व्रत हाती घेतले. यात शिक्षकांनी प्रथम स्वखर्चाने साने गुरुजींचा एक एक फोटो वर्गात मुलांसमोर लावून घेतला. तसेच साने गुरुजींच्या प्रतिमापूजनाने दिवसाच्या कामाला सुरुवात झाली. इथून पुढेही ही पद्धत अखंड सुरूच राहील व साने गुरुजींचे मातृहृदय शिक्षक आणि विद्यार्थी आपल्यात उतरवण्याचा प्रयत्न करतील. गेले 21 दिवस इयत्ता पहिली ते सातवीचे विद्यार्थी सामुदायिकरित्या साने गुरुजींना वंदन करून साने गुरुजींच्या प्रार्थना, कविता, सुविचार यांचा समावेश असलेला परिपाठ म्हणत आहेत.
या 21 दिवसात विद्यार्थ्यांना साने गुरुजींचे जीवनचरित्र समजावून देण्याचा प्रयत्न केला. यात प्रत्येक शिक्षकाला साने गुरुजींच्या जीवनातील टप्पे वाटून देण्यात आले. सर्वच शिक्षकांनी अधिक अभ्यासपूर्ण रीतीने साने गुरुजींची जीवनगाथा विद्यार्थ्यांसमोर मांडली. विद्यार्थी ऐकत असलेल्या साने गुरुजींच्या जीवनप्रसंगांवर आधारित वर्गवार स्पर्धा घेण्यात आल्या. त्यात इयत्ता पहिली दुसरीसाठी कथाकथन स्पर्धा, इयत्ता तिसरीसाठी साने गुरुजींच्या कवितांचे वाचन व लेखन, इयत्ता चौथीसाठी कथालेखन, यात चित्रावरून कथा लिहिणे, मुद्द्यावरून कथा लिहिणे इत्यादी गोष्टी घेण्यात आल्या. इयत्ता पाचवीसाठी कोलाज, तर इयत्ता सहावी सातवीसाठी हस्तलिखित तयार करणे इत्यादी. याप्रमाणे शाळेतील सर्व विद्यार्थी या स्मृती जागर अभियानात सहभागी झाले व या स्पर्धांमधून वर्गावर्गात तसेच शोकेसमध्ये आवर्जून लावलेल्या सुविचारातून साने गुरुजींचे गुण अंगी भिनवण्यासाठी प्रयत्नरत झाले ही समाधानाची बाब. शाळेतील सर्वच विद्यार्थी या स्मृतिजागर अभियानात सहभागी झाले. विद्यार्थी या कार्यक्रमाचे आमंत्रण स्वतःच्या घरी तर देत होतेच, पण दुसऱ्या कोणत्याही एका कुटुंबात जाऊन साने गुरुजी कथन करून त्यांची जीवनमूल्ये सांगून त्यांनी आमंत्रण दिले व नकळतपणे समाज प्रबोधनाचेच काम केले, ही आपल्या सगळ्यांसाठीच एक अभिमानाची बाब. या सर्व बाबींचा अंतर्भाव असलेला पूज्य साने गुरुजी प्रेरणादायी जीवनाचे पथदर्शक या शीर्षकांतर्गत आम्ही सर्व शिक्षक विद्यार्थ्यांनी मिळून लिखित स्वरूपात स्मृतिजागर हस्तलिखित तयार केले आहे. यात या वर्षभरात झालेल्या सर्व कामांचा लेखाजोखा अंतर्भूत आहे. यातून ममत्वाचा, आपुलकीचा, राष्ट्रप्रेमाचा, भूतदयेचा, मातृप्रेमाचा एक महन्मंगल असा संदेश समाजास देण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. या प्रयत्नांवरचाच कळस म्हणजे आजचा हा दिवस. या सर्व कार्यक्रमाची सांगता आपण श्यामची आई एक महन्मंगल मातृप्रेमाची गाथा या महानाट्यातून करत आहोत. या बाबतीत संकल्पना जरी आमची असली तरी डॉक्टर अभिजित कार्लेकर, डॉक्टर धीरज भदाणे, संस्थेचे विश्वस्त या सगळ्यांचेच मोलाचे सहकार्य लाभले आहे. याबद्दल या सर्व महनीयांचे मनःपूर्वक आभार. अशाच बृहत सहकार्याच्या अपेक्षेसह मनापासून धन्यवाद.
खरा तो एकची धर्म.
खरा तो एकची धर्म. जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म. जगी.